नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 12 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? लष्कराच्या उपप्रमुख पदावरती अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी उपेंद्र द्विवेदी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी लष्कराच्या उपप्रमुख पदावरती त्यांची अलीकडेच नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? 12 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी दरम्यान दुबई या ठिकाणी होणाऱ्या 2024 वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट याच्यामध्ये कोणत्या देशांना सन्माननीय अतिथी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोण कोण? पर्याय क्रमांक ए तुर्की ए नावाचा देश आहे, पर्याय क्रमांक बी कतार नावाचा एक देश आहे आणि पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश. या तीन देशांना या ठिकाणी सन्माननीय अतिथी म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. कोठे? वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2024 कोठे होत आहे? दुबई या ठिकाणी. कोणती आवृत्ती आहे? तर लेटेस्ट आवृत्ती आहे 2024ची, ज्याची थीम आहे शेपिंग फ्युचर गव्हर्नमेंट्स. ठीक आहे, आता या ठिकाणी अजून एक पॉईंट लिहून घ्या. या ठिकाणी वेगवेगळे देश काय करणार आहेत? तर अतिथी देश शिखर परिषदेदरम्यान त्यांचे यशस्वी सरकारी अनुभव आणि सर्वोत्तम विकास पद्धती याच्यावरती या ठिकाणी ते काय करतील? रिप्रेझेंट करतील त्या त्या पर्टिक्युलर देशांना. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. CAR T cell therapy कोणत्या रोगामध्ये वापरली जात असते? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्करोग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्करोग रोग या ठिकाणी ठीक करण्यासाठी CAR T cell therapy या ठिकाणी यूज केली जात असते. तुम्ही फोटोच्या माध्यमातून जाणून घेऊ शकता CAR T cell therapy. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या. या तंत्राच्या मदतीने रुग्णाच्या शरीरातील पांढऱ्या रक्तपेशींच्या टी पेशी काढून टाकल्या जातात. त्याच्यानंतर टी पेशी आणि पांढऱ्या रक्तपेशींना वेगळं वेगळं केलं जातं आणि सुधारित केलं जातं आणि त्याच्यानंतर रुग्णाच्या शरीरामध्ये इंजेक्शन दिलं जातं, म्हणजेच इन्फ्युजन केलं जातं. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही थेरपी आहे CAR T cell therapy. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं कोणत्या आजाराशी किंवा रोगाशी संबंधित आहे, तर कर्करोग या रोगाशी या ठिकाणी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा.
ओल्झास बेकटेनोव यांची कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कझाकस्तान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कझाकस्तान या देशाचे या ठिकाणी नवीन पंतप्रधान बनलेले आहेत ओल्झास बेकटेनोव असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी कशाबद्दल? या ठिकाणी वेगवेगळ्या देशांचे जे काही नवीन नियुक्त करण्यात आलेले पंतप्रधान आहेत त्याच्याबद्दल हा प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, जे काही वेगवेगळे नवीन नवीन पंतप्रधान झालेले आहेत वेगवेगळ्या देशांच्या अंतर्गत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की कुवेतचे नवीन पंतप्रधान बनले आहेत शेख अहमद नवाफ अल सबाह, युकेचे आहेत ऋषी सुनक, जपानचे आहेत फ्युमिओ किशिदा, इस्रायलचे आहेत बेंजामिन नेतान्याहू, श्रीलंकेचे आहेत दिनेश गुणवर्धने, ऑस्ट्रेलियाचे आहेत अँथनी अल्बानीज, युक्रेनचे आहेत डेनिस शमिहल, रशियाचे आहेत मिखाईल मिशुस्टिन, नेपाळचे आहेत पुष्पकमल दहल, भूतानचे आहेत लोटे शेरिंग, कतारचे आहेत शेख मोहम्मद बिन अब्दुल रहमान अल थानी आणि कझाकस्तानचे बनलेले आहेत ओल्झास बेक्टेनोव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024ची कितवी आवृत्ती नवी दिल्लीमध्ये आयोजित केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 23व्या क्रमांकाची आवृत्ती कशाची? जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024ची ही या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती, ज्याचं उद्घाटन उपाध्यक्ष जगदीप धनखर यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या ठिकाणी गयाना नावाचे एक देश तुम्हाला माहीत असेल, त्या देशाचे पंतप्रधान मार्क फिलिप्स आणि केंद्रीय पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्री भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीमध्ये हे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषदेची पहिली आवृत्ती केव्हा झाली किंवा स्थापना केव्हा झाली, तर 2001 मध्ये. सर्व गोष्टी व्यवस्थितपणे ऐकत चला आणि व्यवस्थितपणे दररोजच्या दररोज लिहून घेत चला. तर लगेच आपण काय करूया, वेगवेगळे या ठिकाणी जे काही परिषदा संपन्न होत असतात त्याच्यावरती चर्चा करूया. व्यवस्थितपणे लिहून घ्या. भगवान श्री देवनारायणजी यांचा 1111वा अवतार महोत्सव राजस्थानमध्ये या ठिकाणी साजरा करण्यात आला. परशुराम कुंड महोत्सव 2023 अरुणाचल प्रदेश, 15वी ब्रिक्स शिखर परिषद 2023 दक्षिण आफ्रिका, COP 28 हवामान शिखर परिषद 2023 UAE, पहिली अखिल भारतीय वार्षिक जल राज्यमंत्र्यांची परिषद भोपाळ, 26वा राष्ट्रीय युवा महोत्सव 2023 Karnataka, Shanghai Cooperation Organisation Film Festival 2023 Mumbai, Interpol Young Global Police Leaders Programme 2023 Navi Delhi, 12वी जागतिक हिंदी परिषद फिजी, ग्लोबल इन्व्हेस्टर समिट 2023 उत्तर प्रदेश आणि जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, जागतिक संरक्षण प्रदर्शन 2024 मध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोणी केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अजय भट्ट असं त्यांचं नाव आहे. वर्ल्ड डिफेन्स एक्झिबिशन 2024, जागतिक संरक्षण प्रदर्शन 2024 कुठे आयोजित करण्यात आलं होतं? तर सौदी अरेबियाची राजधानी रियाद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स कोणत्या राज्यामध्ये होणार आहेत? चौथ्या क्रमांकाचे. सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आसाम या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो fourth Khelo India university games हे आयोजित करण्यात आलेले आहे. ज्या खेळाबद्दल या ठिकाणी तुम्हाला जर असं विचारलं मॉस्कोट काय आहे, म्हणजेच शुभंकर काय आहे, तर लिहून घ्या अष्टलक्ष्मी अशा प्रकारचं या ठिकाणी मॉस्कोट आहे चौथ्या खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्सबद्दल. मग हे जे काही खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहेत, पहिल्या 3 आवृत्ती कोठे झाल्या, कधी झाल्या आणि कोणी जिंकल्या याच्यावरती सुद्धा तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. लिहून घ्या. मग पहिली आवृत्ती झाली 2020 मध्ये ओडिसा या ठिकाणी, ती जिंकली आहे पंजाब विद्यापीठने. दुसरी आवृत्ती झाली 2021 मध्ये, कोविड-19 मध्ये या ठिकाणी महामारीमुळे ती पुढे ढकलण्यात आली, त्याच्यामुळे दुसरी आवृत्ती 2022 मध्ये झाली कर्नाटक या ठिकाणी, ती जिंकली या ठिकाणी जैन विद्यापीठ कर्नाटकने. तिसरी आवृत्ती 2023 मध्ये UP मध्ये, ती जिंकली पंजाबने. आणि चौथी आवृत्ती होत आहे 2024 मध्ये आसाम राज्याच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. कोणत्या संस्थेने अलीकडेच भारतातील पहिले स्वदेशी 155 मिमी स्मार्ट दारुगोळा बनवण्याची घोषणा या ठिकाणी केलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, IIT Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आज आपण काय करूया मग, जे काही लेटेस्ट IIT बद्दलच्या जे काही न्यूज आहेत, करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. डायरेक्ट लिहून घ्या, IIT मद्रासने सौर ऊर्जेचा वापर करून समुद्राच्या पाण्यापासून हायड्रोजन तयार केलेले आहे. IIT गुवाहाटीच्या संशोधकांनी गुडघ्याच्या एक्सरेसाठी AI आधारित मॉडेल विकसित केलेले आहे. IIT Madras विविधतेला चालना देण्याच्या उद्देशाने क्रीडा कोटा या ठिकाणी सेपरेट डिपार्टमेंट बनवलेला आहे. IIT कानपूरने क्लाउड सीडिंगसाठी चाचणी उड्डाण या ठिकाणी यशस्वीरित्या सक्सेसफुली या ठिकाणी काय केलेलं आहे, टेस्टिंग घेण्यात आलेली आहे. IIT जोधपूरने नवीन क्लोड प्लाझ्मा डिटर्जंट पर्यावरण कोड उपकरण विकसित केलेलं आहे. भारत आणि टांझानिया दरम्यान IIT Madras campus स्थापन करण्यासाठी करार झालेला आहे आणि भारत आणि अबुधाबी दरम्यान IIT Delhi campus स्थापन करण्यासाठी करार झालेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, डोस्मोचे महोत्सव हा महोत्सव कोणत्या राज्याचा किंवा केंद्रशासित प्रदेशाचा प्रमुख सण आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाचा हा प्रमुख सण आहे डोस्मोचे महोत्सव, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. लगेच आपण जाता जाता लद्दाखबद्दल सुद्धा रिव्हिजन टाकूया. लद्दाख हा एक जम्मू आणि काश्मीर राज्याचा एक भाग होता. ऑगस्ट 2019 मध्ये काय झालं, भारतीय संसदेने एक कायदा या ठिकाणी पास केला ज्याद्वारे 31 ऑक्टोबर 2019ला लद्दाखला आणि जम्मू काश्मीर या दोघांना या ठिकाणी केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमध्ये BD Mishra. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, UAE ने शिक्षक आणि सुपर 30चे संस्थापक टिंबटिंब यांना गोल्डन व्हिसा मंजूर केलेला आहे. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आनंद कुमार हे यात त्यांचं नाव आहे. बरोबर. तर तुम्हाला आठवतंय सुपर 30 ज्याच्यामध्ये ऋतिक रोशन यांनी ॲक्टिंग केलेली आहे. नक्कीच तुम्हाला वेळ असेल किंवा हा जो पिक्चर पाहिला नसेल तर नक्कीच तो पिक्चर पाहण्याचा प्रयत्न करा. खूप छान पिक्चर आहे, त्याच्यातून काहीतरी भरपूर सारं या ठिकाणी शिकण्यासारखं आहे. बाकीचे तर तुम्ही पिक्चर बघताच, काही काही तर या ठिकाणी विद्यार्थी मी असे पाहिले दर शुक्रवारी पिक्चर पाहतात. पिक्चर आवडीचा असो नसो त्यांना दर शुक्रवारी या ठिकाणी काय करायचं आहे तर पिक्चर बघायचा आहे. परंतु दररोजचा 6 वाजताचा व्हिडिओ सकाळी येतो फ्री ऑफ कॉस्ट, त्याच्या दररोजच्या नोट्स काढायला त्यांच्याकडे वेळ नसतो. ठीक आहे. नववा प्रश्न काय आहे तर या ठिकाणी UAE ने कोणत्या शिक्षकाला गोल्डन व्हिसा दिलेला आहे? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे आनंद कुमार. ठीक आहे. त्यांना तुम्हाला विशेष म्हणजे सांगतो, त्यांना 2023 मध्ये पद्मश्री या पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेलं आहे. UAE बद्दल सांगायचं म्हटलं तर युनायटेड अरब इमिरेट्स, संयुक्त अरब अमिराती, राष्ट्रपती आहेत मोहम्मद बिन जायद अल नेहान, पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मकतूम, राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, फेब्रुवारी 2024 मध्ये कोणत्या देशाने भारतीय नागरिकांसाठी जास्तीत जास्त 15 दिवसांच्या मुक्कामासाठी व्हिसा मुक्त धोरण मंजूर केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इराण हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इराण देशाने भारतीय नागरिकांसाठी जास्तीत जास्त 15 दिवसांच्या मुक्कामासाठी व्हिसा मुक्त धोरण मंजूर केलेलं आहे. इराणबद्दल सांगायचं म्हटलं तर अध्यक्ष आहेत इब्राहिम रायसी, राजधानी आहे तेहरान आणि चलन वापरलं जातं रियाल. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, फेब्रुवारी 2024 मध्ये कोणत्या स्टेडियमचे नाव बदलून निरंजन शहा स्टेडियम असे नामकरण करण्यात आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक B, Saurashtra cricket association stadium Rajkot या स्टेडियमचं नाव बदलून निरंजन शहा स्टेडियम असं ठेवण्यात आलेलं आहे. लगेच आपण काय करूया मग जाता जाता बदललेली काही जी काही नवनवीन ठिकाणांची नावे आहेत, नवीन नावे काय झाली आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की अयोध्या विमानतळाचं नाव बदलून मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम आंतरराष्ट्रीय विमानतळ असं करण्यात आलं. उत्तर प्रदेशमधील झाशी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून वीरांगना लक्ष्मीबाई रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. मध्य प्रदेशमधील भोपाळ हबीबगंज रेल्वे स्टेशनचं नाव बदलून राणी कमलापती रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. इंदोरमधील पाटलपाणी रेल्वे स्टेशनचं नाव बदलून टंट्यामामा रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणीशास्त्र उद्यानाचं नाव बदलून बाळासाहेब ठाकरे गोरेवाडा आंतरराष्ट्रीय प्राणी उद्यान असं करण्यात आलं. मोहाली आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियमचं नाव बदलून ऑलिम्पियन बलबीर सिंग वरिष्ठ आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम असं करण्यात आलं.
उधमपूर रेल्वे स्थानक जे की जम्मू काश्मीरमध्ये आहे त्याचं नाव बदलून शहीद कॅप्टन तुषार महाजन रेल्वे स्टेशन असं करण्यात आलं. आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन स्टेडियम जे की राजकोटमध्ये आहे त्याचं नाव बदलून निरंजन शाह स्टेडियम असं करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, सातव्या क्रमांकाची हिंद महासागर परिषद 2024 खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित केली जात आहे? तर पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी एस जयशंकर उद्घाटन सत्राला संबोधित करतील भारतासाठी आणि ज्याची थीम आहे towards a stable and sustainable Indian Ocean. अशा प्रकारची या ठिकाणी थीम आहे 2024 साठी. सातवी हिंद महासागर परिषद होती, ऑस्ट्रेलियामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न, ही जी काही मेहनत आम्ही सुरू केलेली आहे मराठी भाषेमध्ये, ही कशी वाटते नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न लिहून घ्या आणि उत्तर देण्याचा प्रयत्न करा. स्वातंत्र्यापासून ते 9 फेब्रुवारी 2024 किंवा 10-11 फेब्रुवारी 2024 पर्यंत किती व्यक्तींना भारतरत्न पुरस्कार जाहीर झालेले आहेत? 50, 51, 52 की 53? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करायचा या ठिकाणी प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?